ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಶ್ರೀಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀದೇವೀಚ ಕಹಾನಿ ಶ್ರೀ ಗಣೇಶಮಲಕ್ಷ್ಮೀದೇವೀ ನಮ ಓಂ ಶ್ರೀ ಕ್ಲೂಂ ಓಂ ಧನ ಧನ ದೇಹ ಮಾಮ ಓಂ ಧನದಾಯ ನಮಸ್ತುಭೆ ನಿಧಿ ಪದ್ಮು ತ್ವ್ರಸನ್ನ ಮೇ ಧನಧಾನೇದಿ ಸಂಪದ ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाठ नगर होतं तिथे एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रस्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं सूरजचंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ट होती मागच्या जन्मिती होती एका वैशाची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून रानात तिथं पाहि पाहिलं सुवासनींना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचाच आला पुढे भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी लग्न झालं ऐश्वर हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं बोलू लागले दासदासीवर खेकसू लागले एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला भेटावं मागच्या मागची आठवण द्यावी ती ओळखते का पाहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र आली हाती काटी घेतली आधाराला हळूहळू पावलं टाकीत राणीला भेटायला वाडेशी आली अन आरोळी दिली आहे का कुणी घरी घालेल का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलं कोण गं तू कुठून आलीस काम काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय ह हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तशात खोकला येई मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथे राणीला भेटायचं आहे कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणीशी गप्पा आहेत त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच तुझ्यावरच खेक असतील उन दुनं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू तु इथे बस आडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेले की सांगते त्यांना म्हातारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर भाळले माणूसकी विसरले मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं देवीच व्रत सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपेने राणीपदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यावर पैशेची धुंदी आली गौरगरिबांना कशाला विचारेल ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारी तिला कोण विचारतो ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तरच नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल हे व्रत मी करील ते नेमान उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली ती होती राणीची मुलगी श्यामबाला ती आली कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून भात होती तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माळीवरून दाराशी येते तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाही तर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घर नाही तुला म्हातारीचे डोळे गरगर फिरले कपाळावर आट्या उमटल्याने तडक ती, ती निघून गेली परत पुढं दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालीनं लक्ष्मीव्रत केलं सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिने ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळाला लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानाने चालू लागला पण भद्रस्रवा व सूरजचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रूनं भद्रस्रवाचं राज्य लुबाडलं सुरजचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रस्रवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसल पण करणार काय एक, -एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रस्रावाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एक दास तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रस्रवांना पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधरानं माणसं पाठवली रथ फाटवला शिवशुरांना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत रा जायचा विचार त्यांच्या मना मनाने घेतला जावयाला तसं सुचवलं भद्रस्रावा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावयाने नोकराजवळ एक हंडा दिला मोहरांनी भरलेला होता तो नोकरांच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुल्ली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळसे सूरजचिंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते एकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सोबोवर दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता सूरज एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनाने घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाची भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार काय एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदी तिरी अगदी दमून गेली होती ती त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती तिनं राणी चाळी लावून ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कुणीतरी श्यामबालीने रथ बोलावला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली श्यामबालीनं पाहिलं आईला तिनं प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर्य पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्या अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली श्यामबाला रथाचा वसा करीत होती लक्ष्मी देवीची भक्तिभावाने पूजा करीत होती आरती झाली धूपदीपांचा वास दरवळत होता श्यामबालेला उपवासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती लक्ष्मीदेवीच्या कृपेनेच ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपवासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवार मुलीनं केलेलं व्र तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावाने नमस्कार करीत होती उपवास करीत होती सर्व दुःख दूर व्हावी म्हणून प्रार्थना करीत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोहोचवायला बरोबर गेली होती चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिने घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेरहून काय आणलंस श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं झाकण काढलं आत काय दिसले त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज शांबालेच्या सांगण्यातील गोम राजानं हिरली होती पण तो विचारचक्रात गुंतला होता शांबाला सांगत होती हे मीठ जेवणाचं अमृत आहे मिठानंच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी बेचो जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणापर नाही करतो मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रस्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रस्रवाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रस्रवानं आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्या जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्रस्रावाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वाडी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली सर व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावत मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण माला सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकष्टाने पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढंच पाऊल पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फडशा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्रस्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व श्यामबालीला ही आनंदाची वार्ता सेनापतींनी ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाय होता मालाधरानं भद्रस्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधान आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस शांबालीने लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती केली धूपदीपांचा सुगंध दरवळत होता तीन तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टानाचं जेवण झालं मार्गशीष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रस्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सूरजचंद्रिकींनी पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजा राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्यांचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच श्री लक्ष्मीदेवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राणीने पुढे सतत घेतला ज्यांचे जीवन निश्चित झालं होतं दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांनाच सुखवीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशीच पाचा उत्तरात सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना कथा वाचून झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची आरती करायची आहे ती आरती करून झाल्यानंतर ओम एम श्री महालक्ष्मी नमा या मंत्राचा आपल्याला एक माळी तरी जप करायचा आहे म्हणजेच एकशे आठ वेळा या मंत्राचा आपण जप करू शकतो तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अकरा माळी जप करू शकता आणि नंतर श्री महालक्ष्मी अष्टकम आहे ते कमीत कमी अकरा -कमी वेळा तरी म्हणावे आणि लक्ष्मी मातेला मनोभावी प्रार्थना करावी की हे लक्ष्मी माते तुमची कृपा अशीच आमच्या घरावरती नेहमी असू द्यावी